नीट नीट कसं चिनू,
झुकेगा नहीं साला, झुकेगा नहीं साला,
तू पण घे दा- मामासारखं घे तू पण उचलून त्याला.
झुकेगा नहीं साला,
ऐक
हाँ, झुकेगा नहीं साला, झुकेगा नहीं साला,
तू कशी करतेस चिनू, दाखव की मला कसं कसं
झुकेगा नहीं साला, झुकेगा नहीं साला,
नीट दाखव ना मामाला, दाखव की.
झुकेगा नहीं साला, झुकेगा नहीं साला.
कुठला पिक्चर बघून आले तू? कळलं की पुष्पा. काय झालं ग पुष्पाला? हो आणि सगळीकडे भावा झाला होता. ऐक मारलं लागलं. झापक झोपक झापक झोपक. ही काय आहे चिनू, ह्याला काय म्हणतात? हा कातव काय येतो? कुठला आहे कासव दाखव मला. कासव दाखव की मला. बाय बाय करा, चला बास, तुम्ही बसा खेळत. बाय करा, बाय बाय करा, बाय बाय.
बाय करा, बाय करा, हा.
काय करता?
कसा कसा वाटला व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा, शेअर करा, शेअर करा, मन शेअर करा.
आगाव कुठली.